नमस्कार मित्रांनो, मी प्रथमेश, Shirtode Gavran poultryfarm आपलं पेज. तर आपलं पेज म्हणजे नक्कीच नवीन काहीतरी. तर आज आहे आपल्या पक्ष्यांना 16वा दिवस. तर आपण पाहू शकता अशा प्रकारे आपण जागा वाढवून दिलेली आहे. आणि आज आपण औषधामध्ये एन्ड्रोसिन हे ठेवणार आहे. तर याचे प्रमाण आहे 1 किलो बॉडी वेटसाठी 10 mg. तर ते अशाप्रमाणे आपण ठेवलेलं आहे. आपण पाहू शकता आता आपला पक्षी पूर्ण असा मोकळा करून सोडलेला आहे. जसे जसा पक्षी मोठा होईल तशी तशी जागा आपल्याला वाढवत जायची आहे. तर आज संध्याकाळी आपण प्लेन पाणी ठेवणार आहे. पाहू शकता आपण फीडरमध्ये खायला ठेवलेलं आहे. तर आज आपण फीडर पण वाढवणार आहे, मोठे फीडर सगळं सर्व टाकणार आहे. आणि ड्रिंकर ही असे ॲटोमॅटिक सगळं चालू केलेलं आहेत, आपण पाहू शकता. आता हे छोटे मिनी ड्रिंकर बघा थोडंसं काढलेलं आहे. अशा प्रकारे आपल्याला ड्रिंकर पण हळूहळू काढून घ्यायचं आहे. आणि खाद्यामध्ये आपलं पाहू शकता स्टार्टर चालू आहे. तर उद्या आपण पक्ष्यांना प्लेन पाणी देणार आहे, कारण आपली परवा वॅक्सिन आहे. आपण पाहू शकता आता पक्षी कसा आपला असा मस्त मोकळा फिरतोय. मित्रांनो, 16व्या दिवसाची संध्याकाळ झालेली आहे. तर आपण पाहू शकता आज आपण म्हणजे 16व्या दिवशी सकाळी आपण इंटरसिन दिला आहे सर्दीसाठी. संध्याकाळी आपल्याला प्लेन पाणी ठेवायचं आहे. तर आपण संध्याकाळी प्लेन पाणी चालू केलेलं आहे ड्रिंकरमधून, असे ॲटोमॅटिक ड्रिंकर चालू केलेलं आहे. आपण पाहू शकता संध्याकाळ झालेली आहे 16 दिवसाची. तर दुपारच्या टायमिंगला वाऱ्याची दिशा आणि सूर्यप्रकाश हे बघून 1-1.5 तास आपल्याला पडदे ओपन करायचं आहे. तर दुपारचं मित्रांनो पडदे ओपन करायचं, कारण आता आपलं व्हेंटिलेशन होणं गरजेचं असतं. कारण व्हेंटिलेशन नाही झालं तर शेडमध्ये अमोनियासारखे गॅस तयार होतात, खालचा टिलरवाला होतो म्हणजे लिटरवाला होतो, टूसवली होती, त्याच्यामुळे बॅक्टेरिया येतात, मग आजार चालू होतात. त्यामुळे व्हेंटिलेशन होणे खूप गरजेचं असतं. तर आज आपण प्लेन पाणी दिलेलं आहे संध्याकाळी. उद्या दिवसभर आपण प्लेन पाणी देणार आहे, कारण परवा आपली गंभोराची वॅक्सिन आहे, परवा आपण गंभोराची वॅक्सिन करून घेणार आहे.
मित्रांनो, video कसा वाटला, आजच्या दिवसाचं मॅनेजमेंट कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर कोणाला काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये विचारू शकता. जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन नवीन माहिती आपल्या youtube चॅनलवरती येत असते. धन्यवाद मित्रांनो, भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये.